क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 150व्या जयंतीनिमित्त मंगळवारी सकाळी मूर्तिजापुरात भव्य वाजागाजात फटाक्यांच्या आतिषबाजीत शोभायात्रा काढण्यात आली. जय ज्योती जय क्रांतीच्या घोषणेने शहर दुमदुमले होते. अग्रस्थानी अश्व सजावट केलेले रथ, अध्यक्षिका सावित्रीमाई व महात्मा ज्योतिराव फुले यांची चिमुकल्या मुलामुलींनी केलेली हुबेहूब वेशभूषा, ढोलताशांचा गजर आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने मंगळवारी शहरातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. जुनी वस्ती येथून सूर्यक्रांती महात्मा फुले यांना अभिवादन करून शोभायात्रेला प्रारंभ झाला. या शोभायात्रेत सुरेश वारुकर, पारदचे सरपंच विनोद मानकर, कुरुमचे सरपंच अतुल वाड, हिरापूरचे सरपंच अमोल गडवे, बालू टाक आदींसह माळी समाज बांधवांनी, कार्यकर्त्यांनी हिरारीने सहभाग नोंदविला. ठिकठिकाणी शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. उत्साही कार्यकर्त्यांनी निंबू सरबत व मठ्ठ्याची व्यवस्था केली होती. शोभायात्रेत आमदार हरीश पिंपळे, लाखपुरीचे जिल्हा परिषद सदस्य सम्राट डोंगरदिवे, वंचितचे संजय नाईक, शिवसेने तालुका प्रमुख संगीता कांबे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष जगदीश मारोटकर यांच्यासह सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थिती दर्शविली. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.